नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती प्रक्रिया उद्योग Gherade agro foods private limited कंपनीचे घेरडे ॲग्रो मार्गदर्शन टीमकडून प्रत्यक्ष शेतीतील खरी माहिती पहा.
नमस्कार, आज आपण घेरडे ॲग्रो फ्रूट किडबिसरी या कंपनीकडून स्वीटकॉर्न प्लॉट व्हिजिटसाठी आलो होतो.
जात नाही सगळं आडवं कोट असलं तर वर कशाला जाते पाणी?
तर अ, तुम्ही बघू शकताय प्लॉटची साईज कशी आहे.
मला खरं नव्हतं, मी बाहेर फिरवायला होते.
स्वीटकॉर्न पाचशे प्लस आहेत आणि एका ताटाला सरासरी दोन कणसं आहेत.
व्हिडिओ करायला म्हणताना पक्का होते नाही तो.
किमान एकरी सात ते आठ आठ टन उत्पन्न निघल अ, इतका चांगला प्लॉट आहे. त्याचबरोबर आता आपण बघू शकता तुम्ही प्लॉट वरती काळुकी कशा प्रकारची आहे. तर हा प्लॉट असा येण्यासाठी ह्या शेतकऱ्याने प्लॉट जायच्या आधी पंचवीस दिवस एसओपी पंचवीस किलो आणि झिंक दहा किलो अशा पद्धतीने ह्याने बुडामध्ये टाकलेला आहे.
खरं ना, व्हिडिओ करायला म्हणताना मी थांबलो इथं.
तर एसओपी ने काय झालेले आहे की ह्या प्लॉटची साईज एकदम अं, चांगली झालेली आहे आणि काळुकी बेस्ट आहे. तुम्ही बघू शकताय चारा पान एकदम स्मूथ आहे आणि पानाची साईज तुम्ही बघू शकताय.
जरा तर राहिलं तेवढं काय जाणार नाही वर.
एक नंबर जनावरांसाठी चारा पण आहे. हे फक्त नव्वद दिवसाचं उत्पन्न आहे.
दोघं.
कमी दिवसामध्ये चांगलं उत्पन्न येणार हे स्वीटकॉर्नचं पीक आहे.
तुम्हालाही घेरडे ॲग्रो मार्गदर्शन टीम यांच्याकडून रेग्युलर किंवा कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग स्वीट कॉर्न शेतीत नफा मिळवून घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क साधा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि पुढील मार्गदर्शनासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला दिसेल.